Audio Jungle. Audio Jungle.
Akkalkot Vishwanagar विकास समिती ग्रामपंचायत समर्थनगर येथे होळी सण मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. विश्वनगरीच्या परिसरात असलेल्या काटेरी झुडपे, कागदी पालापाचोळा, निरुपयोगी लाकडी साहित्य जमा करून होळी पेटवण्यात आली. विश्वनगरात सर्वधर्मीय लोक एकत्रित येऊन होळी सण दरवर्षी मोठ्या उत्साहाने साजरा करतात. प्रारंभी विश्वनगर समितीचे अध्यक्ष अशोक हत्ते व सौ हत्ते यांच्या हस्ते विधिवत पूजा करून होळी पेटवण्यात आली. यावेळी पारंपरिक वाद्य हलगीच्या आवाजाने परिसर दुमदुमून गेला. या प्रसंगी विश्वनगर विकास समितीचे संस्थापक अध्यक्ष फारुख शेख, माजी अध्यक्ष शिवाजी नाईक, प्राध्यापक श्रीकांत जिड्डीमनी, अरुण पाटील, शिवानंद देवर, धुळप्पा बजे, राहुल डागा, मुस्ताक शेख, मच्छिंद्र राठोड, कॅप्टन रजाक ठोकळे, लतीफ ठोकळे, प्राचार्य सुरेंद्र कंचार, रुद्रेश वैरागकर, शिवशरण जोजन, मचाले काका यांच्यासह बहुसंख्य नगरवासी उपस्थित होते.